राज्याचं लक्ष लागलेल्या बारामतीमध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा पराभव झाल्यानं काकानं पुतण्याला धोबीपछाड दिल्याची चर्चा रंगली. त्यातच अजित पवारांनी पाडण्याची धमकी दिल्यानंतर देखील sharad pawar गटाचे उमेदवार विजयी झालेत. त्यामुळे दादांना दादागिरी भोवल्याची चर्चा आहे. याच दादागिरीवरचा हा खास रिपोर्ट.
काकांची पुतण्याला धोबी पछाड,
असं काही केलं तर sharad pawar म्हणतात त्यांना ते त्या सगळे.
अजितदादांना दादागिरी भोवली.
पण बापाचा नाद नाही करायचा.
जिथे भरला दम तिकडे पराभवाचा गम. केवळ maharashtraच नव्हे तर साऱ्या देशाचं लक्ष लागलेल्या बारामतीमध्ये काका पुतण्याच्या संघर्षात काकानं पुतण्याला चितपट केलंय. त्यामुळे बारामतीवर अजूनही sharad pawar यांचीच पकड असल्याचं सिद्ध झालंय. कधी निधीच्या नावानं तर कधी विकास कामांच्या नावानं ajit pawar यांनी बारामतीकरांकडे मतं मागितली. कचा कचा बटणं दाबा म्हणजे विकास निधी कमी पडणार नाही असं खुलं विधानही ajit pawar यांनी जाहीर सभेत केलं.
काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवशी बटणं दाबा कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल. तेवढं हा.
मात्र विकासासाठी सत्तेची गरज नाही असं सांगत sharad pawar यांनी आपल्या खास शैलीमध्ये मतदारांना आवाहन करत सुप्रिया सुळेंसाठी मतं मागितली आणि ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र चर्चा झाली काकांनी पुतण्याची चारी मुंड्या चीत केल्याची. ajit पवारांनी मात्र बारामती बाहेर आपली दमबाजी कायम ठेवली.
अरे निलेश बेटा, तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित दिला ना, तू माझ्या नादी लागू नको. maharashtraत जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला maharashtra. अरे तू तर किस झाड की पत्ती है.
ऐकलं, अजितदादांनी अहमदनगरचे sharad pawar गटाचे उमेदवार निलेश लंके यांना भरलेला हा दम. मात्र त्याच शाळेतल्या विद्यार्थ्यानं थेट हेडमास्टरलाच त्याची जागा दाखवलीय.
नगरमध्ये निलेश लंकेंनी तगडं आव्हान असलेल्या भाजपच्या सुजय विखेंना पराभवाची धूळ चारली आहे. पुढे एवढ्यावरच ajit pawar थांबले नाहीत. त्यांनी बारामतीच्या मतदानानंतरही शिरूरमध्ये ठाण मांडलं आणि sharad pawar यांच्यासोबत गेलेल्या अमोल कोल्हेंनाही असाच दम भरला.
आपण निवडून आलो तर 5 वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं लागेल, संपर्क ठेवावा लागेल, लोकांची कामं करावी लागतील, त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे लागतील. परंतु जर तू पहिल्या वर्षा 2 वर्षातच ढेपळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागला मला राजीनामाच द्यायचा, तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
मात्र अमोल कोल्हे यांनी अजित पवारांचं आव्हान स्वीकारलं. हाती घड्याळ बांधलेल्या मातब्बर आढळराव पाटलांविरोधात निकराची झुंज दिली. दादांसमोर झुकणार नसल्याचं सांगत कोल्हेंनी विजयश्री खेचून आणली.
नाही, मला असं वाटतं कोणाचा पराभव आहे यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे, मागच्या 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण ज्या पद्धतीनं बदललं होतं त्या पद्धतीनं तत्व, निष्ठा, मूल्य, स्वाभिमान यावर विश्वास ठेवायचा की नाही हा एक संभ्रम तयार झाला होता. पण यावर विश्वास ठेवणाऱ्या, स्वाभिमानावर, निष्ठेवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा विजय हे जास्त महत्त्वाचं.
ajit pawar यांनी 2019च्या लोकसभा प्रचारावेळी विजय शिवतारे यांना आव्हान देऊन पराभूत केलं होतं. त्यामुळे स्वपक्षातील आमदारांसोबत विरोधी पक्षातील आमदारांमध्येही अजित पवारांचा दरारा होता. मात्र या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या काकांविरोधात छड्डू ठोकलेल्या अजित पवारांनी ज्या उमेदवारांना धमकी दिली होती त्याच मतदारसंघांमध्ये पराभव पाहावा लागला. त्यामुळे दादांना दादागिरी भोवल्याची चर्चा आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.